Sangli जिल्ह्यात दमदार पाऊस झालाय, त्यामुळे तासगाव तालुक्यातील अग्रणी नदी ही प्रवाहित झाली आहे. काही दिवसांपूर्वीच कोरडी ठणठणीत पडलेली अग्रणी नदी 3 दिवसांच्या पावसातच ओसंडून वाहते आहे. नदीवरील अनेक बंधारे ओव्हरफ्लो झाले आहेत आणि ओढे नाले देखील तुडुंब भरले आहेत. तर आपण पाहतोय Sangli तली महत्त्वाची बातमी, Sangli जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस झालाय आणि त्यामुळे तासगाव तालुक्यातील अग्रणी नदी प्रवाहित झाली आहे. तर ही नदी काही महिन्यांपूर्वी कोरडी ठाक पडली होती, मात्र अवघ्या 3च दिवसांच्या पावसाने ही ओसंडून वाहत आहे.
Zee 24 taas.